जलसंधारण खातं मिळालं तेव्हा दुष्काळाने इष्टापत्तीचा रोल निभावला आणि बीड जिल्ह्याने टँकरमुक्त जिल्ह्याकडे वाटचाल केली. वाडी वस्त्या तांड्यांवर खडतर प्रवास टाळून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील गावोगावं जोडली गेली. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांचा बीजारोपण देखील बीड जिल्ह्यामध्ये झालं. अनेक असे महत्त्वाचे महत्त्वाकांक्षी निर्णय बीड जिल्ह्यातून घेण्याचं भाग्य मला मिळालं. आताही मी मंत्री आहे आणि तेही पशुसंवर्धन. राष्ट्रीय पशुधन एक्स्पो हा माझ्या बीड जिल्ह्यात माझ्या परळीत होत आहे. मला असं वाटतं यातून पशुधनाचा वेगळा अध्याय बीड जिल्हा लिहित आहे.